नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांना दरमहा 5,000 रुपये, शेतकऱ्यांसाठी 20 मोठे धडाकेबाज निर्णय. होय, वंचित बहुजन आघाडीकडून जाहीरनामा करण्यात आलेला आहे. या जाहीरनाम्यामध्ये मोठे निर्णय शेतकऱ्यांसाठी घेण्यात आलेले आहे. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. शेतीमाल तसंच विविध योजना शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी, त्यांना लाभ मिळवून देण्यासाठी हा जाहीरनामा करण्यात आलेला आहे. तर महिला ऊसतोड कामगाराची स्वतंत्र नोंदणी करून त्यांना ओळखपत्र देऊ असं सांगण्यात आलं आहे. ऊसतोड कामगारांना 2019च्या परिपत्रकाप्रमाणे आठवड्याची सुट्टी, बाळंतपणाची रजा, कामाच्या ठिकाणी पाळणाघर, मुलांच्या शिक्षणाची सोय उपलब्ध करून देऊ असं सांगण्यात आलं आहे. महिला शेतकऱ्यांना बँक व इतर संस्थात्मक कर्ज कमी व्याजदरात उपलब्ध करून देऊ. कृषी धोरण, कृषी क्षेत्रासाठी महत्त्वपूर्ण स्वामीनाथन आयोगाच्या शिफारस लागू करू. शेतकऱ्यांच्या शेतमालाला हमीभाव मिळावा म्हणून हमीभाव कायदा करून कडक अंमलबजावणी करू. सर्व कष्टकरी कामगार शेतकरी मजुरांसाठी पेन्शनचा कायदा करू. सर्व जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीचे पंचनामे करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देऊ. सोयाबीनला 6,000 भाव देऊन सरकारी खरेदी केंद्र सुरू करू. तसेच सोयाबीनला 5,000 रुपये प्रति टन बोनस देऊ. सोयाबीन व कापूस वेचणी करणाऱ्या मनरेगाकडून 5 रुपये प्रति किलो वेचणी अनुदान देऊ. वन्य प्राण्यांचा बंदोबस्त करू. शेती कुंपणसाठी अनुदान देऊ. मनरेगाची प्रभावी अंमलबजावणी करून शेतीकामाचा या ठिकाणी समावेश करू. दुधाला 50 रुपये प्रति लिटर हमीभाव देऊन शासकीय दूध खरेदी करणार आणि महानंदाचे पुनर्निर्माण करू. शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करून शेतीपंपाचे थकीत वीज बिल माफ करू. महाराष्ट्रात दरवर्षी उत्पादित होणाऱ्या सुमारे 4 लाख टन कडधान्यावर प्रक्रिया उद्योग स्थापन करण्यासाठी डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाद्वारे निर्मित मिनी दाल मिल स्थापना करण्यासाठी भरीव अनुदान देऊ व ग्रामीण भागातील उद्योजकांना विशेषतः अनुसूचित जाती जमाती, अल्पसंख्याक, OBC व भटके विमुक्त यांना प्राधान्य प्रोत्साहन देऊ. त्यांना प्रक्रिया केलेल्या माल पणन महासंघातर्फे विकत घेऊ. पर्यायाने त्यांना परवडेल अशी बाजारपेठ निर्माण करू.
त्याच्यानंतर शेतकरी धोरण, अल्पभूधारक 60 वर्षावरील शेतकरी शेतमजुरांना दरमहा 5,000 रुपये पेन्शन सुरू करू. निर्यात केंद्रित शेतीला प्रोत्साहन देऊ. खते आणि डिझेल यासारख्या सर्व कृषी निविष्ठावरील सबसिडी वाढवून देऊ. विदर्भातील संत्रा उत्पादकांना निर्यात करण्यासाठी भक्कम मदत करू. त्याच्यानंतर ग्रेडिंग, वॅक्सिंगसाठी व प्रक्रियेसाठी संत्रा प्रक्रिया उद्योग उभारण्यासाठी मदत करू आणि शीतगृह उभारली जातील. तर अशा प्रकारे हे 20 महत्त्वपूर्ण मोठे निर्णय होते. अशा अपडेट मिळवण्यासाठी आता चॅनलला सबस्क्राईब करा.